माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर कॉंग्रेसमध्ये अनेक वेगवान घडामोडी घडत आहेत. मुंबईमध्ये congress पक्षाच्या प्रमुख नेत्यांची आज बैठक होतीये. congress नेत्या सोनिया गांधी आणि अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यात राजधानीमध्ये दीर्घकाळ चर्चा झाली आणि यात महाराष्ट्राच्या राजकीय स्थितीचा आढावा घेण्यात आलाय. त्यामुळे आजच्या बैठकीत काय चर्चा होते याकडे आता सगळ्यांचं लक्ष असणार आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर कॉंग्रेसमध्ये आता अनेक वेगवान घडामोडी घडत आहेत. मुंबईमध्ये congress पक्षाच्या प्रमुख नेत्यांची आज महत्त्वाची बैठक पार पडतीये.
संबंध वेगळे आणि पक्षाची विचारधारा वेगळी, त्यामुळे कशामुळे ते गेलेत हे कदाचित चव्हाण साहेब सांगू शकतील. त्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या संदर्भात तुम्ही जो विचारताय त्या संदर्भात मला फार काही माहिती नाही आणि मी काही बोलणार नाही. मी congress बरोबर आहे, congress बरोबर राहणार. कॉंग्रेसने मला खूप काही दिलेलं आहे. 4 विधानसभाच्या निवडणुकीमध्ये मी congress पक्षाच्या चिन्हावर जिंकलो. मंत्री, कॅबिनेट मंत्री, दोनदा विरोधी पक्षनेता, इतकं भरभरून दिल्यानंतर आता मला फार काही अपेक्षा नाही. शेवटपर्यंत कॉंग्रेसमध्ये राहून या विचारधारेबरोबर काम करण्याचा निर्धार मी केलेला आहे.
अधिकची माहिती आपल्याला प्रतिनिधी सुनील काळे देत आहेत. सुनील, सोनिया गांधी आणि अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यात राजधानीमध्ये दीर्घकाळ चर्चा झाली. नेमकी काय चर्चा झाली याची माहिती आहे आणि आजच्या बैठकीत काय होऊ शकतं?
ज्या पद्धतीनं अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्या बाबतीत होते, कारण की कॉंग्रेसचा मोठा नेता अशा पद्धतीनं भाजपच्या गळाला लागलेला आहे आणि त्यांच्याबरोबर काही आमदार सुद्धा जाण्याची शक्यता व्यक्त केली. त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते. राज्यातले सर्व महत्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि एकूणच आपण बघितलं तर काल त्यांच्या राजीनाम्यानंतर बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांची सुद्धा बैठक झाली होती. पण आता आज सर्व राजकीय जे त्यांचे नेते आहेत महाराष्ट्रातले, त्यांची बैठक होते आणि या बैठकीत अपेक्षा आहे की पुढची रणनीती जी आहे ती ठरवली जाणार आहे.
सुनील, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.